Nagpur Audi hit and run प्रकरणातील कारचे आरटीओ अधिकाऱ्यांकडून इन्स्पेक्शन. अपघातावेळी कारचा वेग साठ किमी असल्याचं स्पष्ट. नागपुरातील Audi car hit and run अपघातात मोठी बातमी समोर आली आहे. नागपूरच्या रामदास पेठेमधील अपघातात ज्या ऑडी कारनं हा अपघात केला त्या कारचे आरटीओ अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन केलेलं आहे. आरटीओ अधिकारी आणि पोलिसांच्या संयुक्त पथकाने सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेल्या अपघात घडवणाऱ्या ऑडी कारचं इन्स्पेक्शन केलंय आणि अपघातावेळी ऑडी कार अत्यंत तीव्र गतीमध्ये होती असा आरोप महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांनी लावला होता आणि त्या अनुषंगाने आरटीओ अधिकाऱ्यांनी ऑडी कारची तपासणी केल्याची माहिती पुढे आली आहे. अपघाताच्या वेळेला वाहनाची गती खूप नसावी. आमच्या तपासणीनुसार ऑडी कारची गती साठ किलोमीटरच्या सुमारास असेल, कारण ऑडी कारमध्ये जी काही इलेक्ट्रॉनिक सिस्टीम आहे त्याच्या आधारावर ज्याची गती अपघाताच्या वेळेला साठच्या जवळपास होती असं दिसून येत आहे. शिवाय अपघात होऊ नये गाडीचे एअरबॅग उघडलेले नाही. जेव्हा छोटा इम्पॅक्ट असतो तेव्हाच एअरबॅग उघडले जात नाहीत, अन्यथा त्याचे एअरबॅग उघडले गेले असते, अशी माहिती आर टी ओच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.